बघू शकता काय सुंदर शेरणी म्हणजे शेंदळी चवळी भाजी खानदेश स्पेशल तयार झालेली आहे आणि मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर जाणार आहे. खानदेशमध्ये आवर्जून बनवली जाणारी म्हणजे शेंदडी भाजी आपण रेसिपी बघणार आहे. शेंदडी बघा या प्रकारे असते, हिला शेरणी पण म्हणतात. तर तुम्ही बघू शकता या प्रकारे आहे. तर आपण ही खानदेशमध्ये खूप आवडीने खाल्ली जाते, ती पण चवडी टाकून. तर बघा नमस्कार, मी स्वाती सोनाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी स्किप न करता संपूर्ण बघा. बघा इथं आता मी अशी शेंदळी घेतलेली आहे एक पाव, इथं शेंगदाणे घेतलेले आहे, एक वाटी भरून भिजवून घेतलेली चवळी घेतलेली आहे आणि हिरवी मिरची घेतलेली आहे 6 ते 7 आणि अद्रक घेतलेला आहे बघा, थोडंसं लसूण पाकळ्या घेतल्या आहे 8 ते 9. आता बघा आपल्याला चवळी टाकून ही शेंदडी रेसिपी बनवायची आहे म्हणजे शेरणी. तर तुम्ही या प्रकारे जर ही भाजी बनवली ना तर तुम्ही नेहमी नेहमी बनवाल. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण बघा आता ही जी शेंदळी आहे ना तिचे थोडंसं देठ असं काढून घेऊया आणि हिला अशी छान आता कट करून घेऊया. आता तुम्हाला पाहिजे त्या आकाराचं तुम्ही कट करू शकता. मी थोड्याशा मोठ्याच फोडी ठेवणार आहे. हे बघा या प्रकारे आता कट करून घ्यायचं आहे. तुम्ही नक्की ही रेसिपी बनवून बघा आणि मला सांगा तुम्हाला रेसिपी कशी वाटली. तर बघा आता या प्रकारे आपण पूर्ण शेंदडी म्हणजे शेरणी कट करून घेऊया. आता बघा आपली पूर्ण शेंदडी कट करून झालेली आहे. आणि एक महत्त्वाची टिप्स म्हणजे आधी हिला थोडीशी खाऊन बघायची, कारण एखाद्या वेळेस ह्या कडू पण निघतात. तर मैत्रिणींनो आधी तुम्ही एखादी फोड खाऊन बघा कडू आहे का. प्रत्येक शेंदडीचं थोडं थोडं खाऊन बघितलं तरी चालेल, किंवा मग एखादी खाऊन बघितली जर नाही कडू लागली तर मग ठीक आहे, कारण ह्या एखाद्या वेळेस कडू पण निघतात. चला मग आता आपण काय करायचं, आता बघा इथे एक कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला ही शेंदळी टाकायची. आता मी हिला अख्खीच धुतलेली आहे, मी कट केल्यानंतर धुणार नाही, कारण सगळं जीवनसत्व यातलं मग निघून जाणार. आणि बघा इथं आता एक वाटी जी आपण चवळी घेतलेली आहे मी ती टाकून घेणार आहे. तुम्ही या प्रकारे चवळी शेंदळी भाजी नक्की बनवून बघा. आता आपल्याला गरम पाणी टाकून घ्यायचं आहे बघा, आणि आपल्याला कुकरला 1-2 शिट्ट्या घ्यायच्या आहे. बघू शकता आता अशी शेंदडी आणि चवळी आपल्याला एकत्र शिजवून घ्यायची आहे, म्हणजे 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. आता बघा कुकर लावून घेतलेला आहे, 2 शिट्ट्या बनवून घेणार आहे आपण, 2 शिट्ट्या करून घेणार आहे. आता तोपर्यंत बघा मी तवा गॅसवर तापवायला ठेवला होता. आपल्याला आता शेंगदाणे लागणार आहे. शेंगदाणे छान असे आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे आहे. आणि खरोखर सांगते, जर तुम्ही या प्रकारे ही शेंदडी म्हणजे शेरणी भाजी जर बनवली तर तुम्ही नेहमी नेहमी बनवाल आणि यासोबत तर मग ज्वारीच्या भाकरी खायला मज्जाच वेगळी येते. बघा असे शेंगदाण्याचे खरपूस आता मी भाजून घेत आहे. शेंगदाणे भाजून झालेले आहे, आपण काढून घेऊया.
बघा आता शेंगदाणे काढून घेतले. आता हिरवी मिरची पण आपल्याला भाजून घ्यायची आहे. आता ही फिक्की हिरवी मिरची आहे म्हणून मी थोडीशी जास्त घेतली, कारण ही भाजी थोडीशी तिखटच छान लागते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त मिरची करू शकतात. तर इथं बघा हिरवी मिरची मस्त छान भाजून घ्यायची आणि आपल्याला आता थोडंसं तेल टाकायचं आहे. म्हणजे छान अशी हिरवी मिरची बघा भाजली जाते आणि आता आपण काढून घेऊया. आता बघा हिरवी मिरची पण काढून घेतली. आता बघा इथं हिरवी मिरची शेंगदाणे भाजून झालेले आहे, अद्रक लसूण घेतलेलं आहे. आता हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून हे दळून घ्यायचं आहे. बघा आता आपण शेंगदाणे, मिरची, अद्रक लसूण टाकून मिक्सरच्या भांड्यामध्ये हे दळायचं आहे. आपल्याला खूप बारीक पण दळायचं नाही आणि खूप जाड पण ठेवायचं नाही. अगदी थोडंसं पाणी घालणार आहे. आता हे आपल्याला दळून घ्यायचं आहे बघा. आता बघा आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे. शेंगदाणे, हिरवी मिरची भाजून घेतलेली, अद्रक लसूण आणि बघा या प्रकारे केलेला आहे. तर चला मग आपण आता फोडणी देऊया भाजीला. आता कढई ठेवली बघा गॅसवर. आता आपल्याला आवडीनुसार तेल टाकायचं आहे आपल्या भाजीचं प्रमाण बघून. तर बघा मी इथं आता 2 ते 3 पड्या तेल टाकलेलं आहे. आता तेल तापलेलं आहे, जिरं मोहरीची फोडणी देऊया. थोडासा लसूण पण मी घालणार आहे. आता आपण जी चटणी दळून घेतलेली आहे ती टाकून घेणार आहे. आपण जी चटणी दळून घेतली बघा, भाजलेली शेंगदाणे, भाजलेली हिरवी मिरची, अद्रक लसूण ते टाकून घेतली. आता आपण छान आता हे तेल सुटेपर्यंत ही चटणी परतून घ्यायची. आम्ही याला सांबार म्हणतो खानदेश भाषेमध्ये. सांबार दळून घेतलेलं म्हणजे बारीक केलेलं आहे बघा. तर आता हे मस्त तेल वर येईपर्यंत आता याला छान होऊ द्यायचा. बघा आता आपण थोडंसं जे मिक्सरच्या भांड्याला आपली चटणी राहिली होती ते पाणी टाकून धुवून असं मसाल्यामध्ये टाकून घेतलं. आता थोडंसं झाकण ठेवायचं आहे म्हणजे मस्त छान तेल वर येतं. आता बघा आपल्याला हळद 1 चम्मच हळद पावडर घालून घ्यायची आहे. म्हणजे जर अशी मसाल्यामध्ये हळद टाकली ना तर भाजीला कलर खूप छान येतो. आणि मस्त परतवून घ्यायचं बघा. परत आपल्याला झाकण ठेवायचं आहे. बघू शकता मसाला मस्त तयार झालेला आहे आणि तेल पण छान असं मस्त सुटलेलं आहे मसाल्याला. आता बघा आपण जी चवळी आणि शेंदडी शिजवली होती ती टाकून घेणार आहे भाजीमध्ये, सॉरी मसाल्यामध्ये. आणि तुम्ही बघू शकता काय सुंदर अशी ही भाजी तयार झालेली आहे. तर नक्की मैत्रिणींनो तुम्ही बनवून बघा एकदा चवळी आणि शेरणी म्हणजे शेंदडी भाजी. आता चवीनुसार मीठ घालणार आहे आपण. बघा मीठ टाकून घेतलं आणि हलवून घ्यायची. काय सुंदर भाजी तयार झालेली आहे. आता ही ज्वारीच्या भाकरीसोबत खायची म्हणून मी थोडीशी जास्त रशावाली केलेली आहे. तुम्ही कमी रशावाली पण बनवू शकता.
मी शिजवतानाच थोडंसं पाणी जास्त टाकलं होतं. तुम्हाला जर थोडीशी कमी पाणीवाली हवी म्हणजे कमी पातळ, तर तुम्ही कमी पाणी वापरा थोडंसं. बघा लागलं तर आपण वरतून टाकू शकतो. तर बघा अशी ही शेरणी म्हणजे शेंदडी आणि चवडीची खान्देश स्पेशल मस्त शेंगदाणे लावून भाजी तयार झालेली आहे. तर नक्की सांगा आणि जर रेसिपी आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तयार झालेली आहे आपली शेंदडी चवडी भाजी शेंगदाणे लावून, ती पण खान्देश स्पेशल आणि ज्वारीच्या भाकरीसोबत तर नक्की खाऊन बघा. चला मग आता आपण वाढून घेऊयात खाण्याकरता. भाजी तयार झालेली आहे, काय सुंदर दिसत आहे मैत्रिणींनो. तर नक्कीच एकदा ही रेसिपी ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा, तुम्हाला नक्की ही रेसिपी आवडेल. छान अशी आता आपली भाजी तयार झालेली आहे. तर आपण आता वाढून घेऊयात. बघू शकता तुम्ही चवळी आणि शेंदडी म्हणजे शेरणी भाजी तयार झालेली आहे. काय सुंदर दिसत आहे बघा. आणि ज्वारीच्या भाकरीसोबत तुम्ही नक्की खाऊन बघा मैत्रिणींनो. चमचमीत खान्देश स्पेशल चवडी शेरणी भाजी तुम्ही बघू शकता काय भारी दिसत आहे. तर नक्की बनवून बघा तुम्ही पण. रेसिपी आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला मग आपली खान्देश स्पेशल डिश जर तुम्हाला आवडली भाजी तर मग नक्की एक लाईक मात्र करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.